हा हो, मला करणार काय?
असे शूटिंग पण करायची त्यांची.
ते बारक्या रांगे पाहिजे असेल तर दोन हजार म्हणजे मड्यावर घाला. तो वाढवतोय का नाही तर तो वाढवीत पण पैसे.
इकडून व्ह्यू बघूया, बंड्याच्या घराच्या समोरचा व्ह्यू. आत्ता आपण जातोय बंड्यादाच्या घरी, कारण त्याने अंगणे केले काल, तर आज चोप काढत असणार आणि त्याचा आवाज येतोय, तर आपण जाऊया. आपण त्यांच्याकडे मंगिल्ला दारा एंटर केलं आहे, तर आता इकडून जा सरळ करू, सरळ घराकडे, म्हणजे समोर जाऊया डायरेक्ट. आणि अंगणं पण समोर गेलं आहे, म्हणजे समोरचं अंगण केलेलं आहे. तर बघूया सर्व काय करतायत ते. सर्व शेण वगैरे आहे इकडे. कशाला माणसं पाहिजेत चोप बी पाडायला? ही बरीच माणसं तिकडं. काका चोप काढाय कशाला? ही किती माणसं आहेत बघा इकडं. हा हो, मला करणार काय?
असे शूटिंग पण करायची त्यांची.
हे अशा प्रकारे हे अंगण होत आहे. ही चोप काढण्याची पद्धत असते. तिकडे समोर काही वांग्याची झाकं आहेत, म्हणजे झा वांग्याचे झाडं आहेत. तिकडे गोंडे लावलेले आहेत. आता मी घरी जाऊन आलोय आतून, म्हणजे मंगल्या त्यांना आतमध्ये गेलो आणि इकडे बाहेर आलोय. आता इकडून व्ह्यू बघूया, बंड्याच्या घराच्या समोरचा व्ह्यू.
तरी पण करीत होतो ना हा?
दिवेवर दिवेवर
मग आणि आताच्या पोरांना काय
तर त्या हया त्या हिच्या खोलीत अं, काय ज्याला काय बोरी अं, दिवा नाही तर काय
हार गरजीपणा जास्ती, हार गरजी आताच्या पोरांना.
कसा आहे ना, म्हणजे हे नाही. आणि आता तुमचा आहे तिकडे राहील इतक्या थोडा एक रोप नाही किंवा काय भाजी करील त्यांना होईल ना सपोर्ट. कसाला नाही. आता एक तर तुमचा पगार तर नाही तुम्हाला
माणसांचा चहा पाणी झाला की नाही काका?
हा.
माणसांचा चहा पाणी झाला का नाही?
चहा पाणी झाला.
झाला मग माझा तर थांबून काय फायदा नाही, मग मी जातो माहित ना.
तुला चहा पाहिजे काय? काकाला सांग बनवायला.
बनवू?
नाही हो.
आचार्य आहेत ना, तर फक्त तेवढेच चाय बनवतात.
होय का?
चाय नेमकी, अगं नेमकी चाय पाच कप.
हा, आचार्य आहेत ना तर नेमकी चाय बनवणार.
होय का?
हा,
म्हणजे जे कामाची माणसं आहेत त्यांनाच भेटणार का चहा?
त्यांना त्यांना
अरे अरे मोठा काम करतो, व्हिडिओ काढतोय मी तुमची. शकुली चल, आपल्या काही तर चहा भेटणार नाही.
केव्हा गेलं?
हा नाही, गंमत केली मी ती. आता जातो.
चहा ठेवतो बघू.
नाही नाही, नको नको.
काय?
नाही हो, गंमत केली हो मी. काय व्हिडिओ येते यार.
वगैरे पैसे माणसं आली तरी माहिती
माझा होता तर सोपवला.
बाकी करणार होती ती पण गेली.
आता लायका पैसे वैसे येतात, आता करायला काय हरकत नाही.
अरे मी ते व्हिडिओ काढतो चुकले, हलवते कशाला तू?
अण्णा झाला नसता मग कशाला?
नाही.
होईल तो.
अरे हडपा फोडली नाही वांद्र वांदरांनी.
हं?
हडपा फोडली वांदरांनी बांधलं तो.
वांदरानी.
वांदरांनी हडपा फोडली.
हं? मी ऐकली वांदरानी.
वांदरांनी फोडले, भान भाग पडलाय.
उंदराची चावली.
जाऊ दे, आता काय घर तर अर्धी अडली जाते काय पण.
तो भात ठेवायचा मोठा. एका बाजूला होता मोठ्या पडवीत.
यंदा घरात हे करता.
बांधलं नाही अजून, नक्की नाही अजून आहे. ते बारक्या वगैरे आणले पाहिजे असेल तर दोन हजार म्हणजे मड्यावर घाला. वाढव वाढवतोय का नाही तर वाढव पण पैसे.
फायनली सर्व चोप काढून झालेलं आहे.
सहा हजार तरी नसतात.
अंगण फिनिश झालेलं आहे.
अंगणाचं फिनिशिंग झालं आहे.
आई येईल लवकर सांगा, पण साडेसातलाच आज तो कुठे राहत.
हो आलो
आम्ही जातो करायला.
आम्ही, येतो येतो थांब. त्यांची ही व्हिडिओ काढायची होती, ती काहीतरी नॅचरल दाखवते टिकली काढायची पद्धत, तर तीही अपलोड करेन व्हिडिओ, तर तीही नक्की बघा. Subscribe my channel hashtag Kokani म्हारक्या.
तुम्हाला तकलीफ आहे ना.
नाही.